नमस्कार आपली आजची कथा आहे परीक्षित राजाला मिळालेला श्राप कौशिकी नदीच्या तीरावर अत्यंत रमणीय अशा निसर्ग सुंदर ठिकाणी शमी ऋषींचा आश्रम होता शमी ऋषी महान तपस्वी आणि परोपकारी वृत्तीचे होते अनेक ऋषिकुमार त्यांच्याकडे वेद अध्ययनासाठी राहत होते शमी ऋषींचा मुलगा शृंगी हाही त्या कुमारांमध्ये राहून अध्ययन करीत होता एके दिवशी ते सर्व ऋषिकुमार त्या उपवानामध्ये होमासाठी समिधा आणण्यास गेले होते शृंगीही गेला होता शमीक ऋषी मात्र ध्यानधारणेत मग्न होऊन आश्रमातच बसले होते डोळे मिटून शमीक ऋषी समाधी लावून बसलेले त्यांना बाह्य जगाचा अगदी विसर पडलेला अशा वेळी आश्रमात कोण आले कोण गेले याचा त्यांना काहीही थांग पत्ता नव्हता दुपारची वेळ होती कडक उन्हामुळे अंगाची लाही लाही होत होती परीक्षिती राजा शिकारीसाठी अरण्यात फिरत होता तो अगदी थकून गेला होता तहाने तो व्याकुळ झाला होता त्याला विश्रांतीची आवश्यकता होती फिरत फिरत राजा परीक्षिती त्या शमी ऋषींच्या आश्रमात आला त्या ठिकाणी आपल्याला पाणी मिळेल आपली तृष्णा शांत होईल आणि क्षणभर विसावाही घडेल त्यासोबतच तपस्वी शमिक ऋषींचा सहवास घडेल या आशेने परीक्षिती त्या आश्रमात शिरला पण तेथे ते सर्वत्र शांतता होती राजाचे स्वागत करण्यास कोणीच आले नाही राजाला आश्चर्य वाटले तथापि तहाण्याने तो व्याकुळ झाला होता तो आश्रमात पाणी शोधू लागला तोच समोर स्वतः शमी ऋषी बसलेले त्याला दिसले त्याला फार आनंद झाला त्याने ऋषींना वंदन केले आणि नम्रपणे तो म्हणाला मुनिवर्य मला खूप तहान लागले आहे पाणी द्यावं प्यायला मुनीवर डोळे मिटून ध्यानमग्न झाले होते ते त्या राजाशी काय बोलणार राजाने दोन तीन वेळा त्यांना हाक मारली पण ऋषी एक ना दोन राजाला वाटले की ऋषीने हे मुद्दाम ढोंग केलेले आहे मुद्दाम आपला अपमान करण्यासाठी ऋषीने मौन धारण केलेले आहे ठीक आहे म्हणत मीही या ढोंगी ऋषींचा अपमान करीन तहानेने व्याकुळ झालेला तो राजा त्या अपमानामुळे अधिकच संतापला त्याला विचारच राहिला नाही पाय आपटीतच तो आश्रमाबाहेर आला रागाने तनतनत होता इतक्यात एका झाडाखाली मेलेला एक सर्प राजाच्या दृष्टीस पडला राजाने तो सर्प धनुष्याच्या टोकाने उचलला आणि परत आश्रमात जाऊन ऋषींच्या गळ्यात घातला परीक्षिती राजा आश्रमातून बाहेर जाताना एक दोन ऋषिकुमारांनी दुरून पाहिलं त्यांनी शृंगीला ती वार्ता सांगितली तेव्हा शृंगी म्हणाला मित्रांनो आता आपण आश्रमात जाऊया पिताजी ध्यानमग्न आहेत आलेल्या राजाचं स्वागत आपण केलं पाहिजे झपाझपा पावले टाकीत निघून चाललेल्या राजाला त्या ऋषिकुमारांनी हाका मारल्या पण राजा परत आला नाही नंतर शृंगीसह ते ऋषिकुमार त्या आश्रमात आले आणि पाहतात तो काय ध्यानमग्न झालेल्या शमीक ऋषींच्या गळ्यात मेलेला सर्प घातलेला आपल्या पित्याची विटंबना त्या राजाने केलेली पाहून शृंगीला खूपच राग आला संतापाने लाल होऊन त्याने राजाला श्राप दिला ऋषी मुनींची अशी अवहेलना करणाऱ्या त्या नराधम परीक्षिती राजाला आजपासून सातव्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू येईल नागराज तक्षक स्वतः येऊन परीक्षित राजाला दंश करील शृंगीने होम शाळेतील कमंडलूमधून पाणी घेतले आणि ते भूमीवर टाकून ही श्रापवाणी उच्चारली तेव्हा सर्व ऋषिकुमार भयभीत झाले शमिक ऋषींच्या गळ्यातील तो मृत सर्प त्या ऋषिकुमारांनी काढून टाकला अंगावरील मुंग्याही त्यांनी झटकून काढल्या इतक्यात शमिक ऋषींची समाधी उतरली आणि त्यांनी डोळे उघडून त्या कुमारांकडे पाहिले ते सर्व ऋषिकुमार भयभीत झाले होते शृंगी संतापाने लाल होऊन थरथरत होता ते पाहून शमीकृषींनी विचारले बाळांनो हा काय प्रकार आहे हा मृत सर्प या मुंग्या आणि तुम्ही सर्वजण येथे कसे काय नंतर शृंगीने झालेली सर्व हकीकत आपल्या पित्याला सांगितली ते ऐकून शमीकृषी शांतपणे म्हणाले बाळा परिस्थिती राजाने केलेला या क्षुल्लक अपराधाबद्दल तू त्याला सर्पदंशाने मृत्यू येण्याचा जो भयंकर श्राप दिलास हे कृत्य वाईट केलंस अरे राजा हा प्रत्यक्ष विष्णूंचा अवतार तो पृथ्वीचे प्रजेचे पालन करतो तो आपल्या या आश्रमात आला होता पण त्याचा सत्कार करण्याचे पुण्य आपणास लाभले नाही त्याचे आधार येथे न झाल्यामुळेच तो रागावला असेल आणि म्हणूनच अविचाराने त्याने हे असे शुल्लक अपराधाचे कार्य केले असेल त्याच्या अपराधाबद्दल क्षमा करण्याचे सोडून त्याला श्रापाने वृत्तीची शिक्षा देणे हे आपणासारख्या ब्रह्मनिष्ठांना शोभत नाही शृंगी बाळा तू अद्यापही अज्ञानीच राहिला आहेस दिदले दुख पराने उसने फेडू नयेची सोसावे यातच आपला मोठेपणा आहे आता तरी तू भगवंताला क्षरण जा आणि आपल्या अपराधाबद्दल त्याची क्षमा माग शमीक ऋषींच्या आश्रमातून गेल्यावर परिषित राजा वेगाने आपापल्या राजधानीत पोहोचला विश्रांती घेतल्यानंतर तो विचार करू लागला तेव्हा आपण केलेल्या अविचाराबद्दल त्याला आता पश्चाताप वाटू लागला थोड्याच वेळात शमीक ऋषींचा एक शिष्य परिषिती राजाकडे आला आणि नम्रपणे म्हणाला राजा ब्रह्म समाधीत मग्न असलेल्या श्रमिक ऋषींकडून आपलं यथोचित स्वागत झालं नाही याबद्दल त्यांना आता हळहळ वाटत आहे पण आपण त्या ठिकाणी अविचाराने सरप त्यांच्या गळ्यात घालण्याचे जे कृत्य केलं त्याबद्दल ते त्यांच्या तो पोनिष्ठ पुत्राने म्हणजे शृंगीने आपणास आजपासून सातव्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू येण्याचा श्राप दिलेला आहे तो श्राप खोटा होणार नाही तरी तुम्ही तोपर्यंत पुण्यकृती करून ईश्वर चिंतनात काळ घालवावा। त्या थोर क्षमाशील शमी ऋषींनी मला हा निरोप तुम्हाला सांगायला मुद्दाम पाठविले आहे तुम्हाला या श्रापवाणीपासून अज्ञानात ठेवू नये म्हणून त्यांनी हा निरोप पाठविला आहे राजा सावध राहून मोक्ष साधना कर शमी ऋषींचा तो निरोप ऐकून राजाला समाधान वाटले आपल्या हातून घडलेल्या अपराधाचे योग्य शासन आपणास मिळणार याबद्दल त्याला आनंद झाला नंतर तो परिस्थिती राजा गंगा तीरी जाऊन राहिला तेथे व्यासपुत्र शुक स्वारी आली त्यांनी परिचित राजाला त्या सात दिवसात भागवत सांगितले आणि त्या योगाने तो भागवत सप्ताह सगळ्या लोकांना श्रवण करण्याचे श्रेय लाभले परिष्ती राजाने योजलेल्या त्या भागवत सप्ताहाची वार्ता ऐकून क्षमाशील श्रमिक ऋषींना आनंद झाला तेही त्याचे चिंतन करण्यात आणि भगवंताची क्षमा याचना करण्यात आपला काळ घालवू लागले आपली आजची कथा कशी वाटली आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद